ग्रामीण भागातील कॅन्सर रुग्णांसाठी आता मोठा दिलासा देणारी बातमी आहे. अशोका Cancer Centers of America CCA Nashik आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू झालेल्या या सेंटरमध्ये कोपरगाव तालुक्यातच कॅन्सरचे निदान होणार आहे. शिर्डीतील हॉटेल टेम्पल ट्री येथे नुकताच सहकार्य उद्घाटन व संवाद सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला CCAचे वरिष्ठ सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर राजेश वाळवेकर, डॉक्टर लोविन विल्सन आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संदीप मुरुमकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. अशोका CCA Nashik येथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि खाजगी इन्शुरन्स योजना यांद्वारे आता मोफत कॅन्सर उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी CCAचे तज्ज्ञ डॉक्टर कोपरगावमध्ये येऊन कॅन्सर रुग्णांची तपासणी करणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना नाशिकसारख्या दूरच्या शहरात जाण्याचा त्रास आणि खर्च वाचणार आहे. आता प्राथमिक निदान, फॉलोअप आणि तज्ज्ञ उपचार सल्ला तालुक्याच्या पातळीवरच मिळणार आहे. डॉक्टर वाळवेकर आणि डॉक्टर विल्सन यांनी सांगितले की, ग्रामीण रुग्णांसाठी वेळेवर निदान आणि उपचार मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या सहकार्यामुळे आरोग्य क्षेत्रात परिवर्तन घडेल. डॉक्टर संदीप मुरुमकर यांनी वृंदावन डायग्नोस्टिक सेंटरमधील अत्याधुनिक तपासणी सुविधा आणि शासन योजनेद्वारे उपचार कसे सुलभ होतील याची माहिती दिली. ही भागीदारी म्हणजे गरीब रुग्णांसाठी आशेचा किरण आहे. आता कॅन्सरवर वेळेवर उपचार, तज्ज्ञ डॉक्टरांची थेट सेवा आणि शासन योजनेतून आर्थिक मदत हे सर्व उपलब्ध होणार आहे.
लवेन विल्सन, मी कॅन्सर फिजिशियन आहे. मी Cancer Centers of America Ashoka Nashik इकडे कार्यरत आहे. बेसिकली CCA Nashik हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर युनिट आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे तिकडे फक्त एक ट्रीटमेंट नाही होत. तिकडे कॅन्सर चं surgery, radiation, chemotherapy, bone marrow transplant, even PET scan हे सर्व गोष्टी जे काही कॅन्सर रिलेटेड असेल ते सर्व एका बिल्डिंगमध्ये, एका सेंटरमध्ये पूर्ण होऊन जातो. सर्व टाईप ऑफ कन्सल्टन्ट्स आहे, प्रत्येक ब्रांचचे कन्सल्टन्ट्स आहेत, ते आम्ही स्वतः डिस्कस करतो आणि मग पेशंटला ट्रीटमेंट करतो. प्लस आम्ही एक अटॅच, आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते इंटरनॅशनली USमध्ये प्रॅक्टिस करतात, तर इंटरनॅशनल ट्युमर बोर्ड्स पण असतात. आमचं इकडे फॅसिलिटी आहे. CCA म्हणजे एक चेन ऑफ हॉस्पिटल्स आहे. याच्यात ऑलरेडी दोन हॉस्पिटल पंजाबमध्ये लुधियाना आणि अमृतसर, तिसरं नाशिक, चौथं कोल्हापूर आणि आता रायपूरला येणार आहे. तसं त्यांचं अजून एक्सपॅन्ड करायचं प्लॅन आहे. इकडे नाशिकला त्यांचं कोलॅबरेशन अशोकासोबत झालं आहे. अशोका CCA म्हणून हॉस्पिटलचं नाव आहे. इकडे आमचं सर्व प्रकारचं सर्व स्ट्रॅटाचं पेशंटचं ट्रीटमेंट करतात. इन्शुरन्स पे पासून, कॅशपासून, योजनाचं पेशंट सर्वांना ट्रीट करतो काय आणि सर्व एक रूफमध्ये सर्व सिनियर कन्सल्टंट्स आहेत.
रुग्णांना शासकीय योजनातून लाभ भेटतो का?
हो, आमचं ॲक्च्युली आता नंबर्स ऑलमोस्ट आम्ही 400 किमो प्रत्येक महिन्यात करतो. त्याच्यात अबाउट 70-80% किमोथेरपी योजनाचंच पेशंट आहे. ऑपरेशन पण अराऊंड 35, 30-35 करतात. त्याच्यात खूप जसं सर्व ठिकाणी आहे, योजनाचं पेशंट्स खूप आहेत त्याचं.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश वाळवेकर. मी कॅन्सर सर्जन आहे आणि मी कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका या हॉस्पिटलमध्ये नाशिकच्या ब्रांचमध्ये मी काम करतो. आमच्या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकली सगळ्या प्रकारच्या कॅन्सरच्या सर्जरीज होतात. छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कॉम्प्लिकेटेडपासून सोप्यापर्यंत सगळ्या सर्जरीज होतात. We have a very good team. आमच्याकडे खूप सुंदर टीम आहे, सर्जन्सची पण, किमो ॲनास्थेटिस्ट पण आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअरची पण. आणि खूप साऱ्या सर्जरीज आम्ही शासकीय योजनेमध्ये, MJPJYच्या योजनेमध्ये करतो, जिथे रुग्णाला काहीही खर्च येत नाही.
कॅन्सरचं निदान झाल्यानंतर रुग्ण, रुग्णाचा नातेवाईक यांना पहिल्यांदा तर धक्का बसलेला असतो आणि त्यांना वाटतं की बाबा, हा आपल्या आयुष्याचा तर खेळ होणार नाही आहे. बरं, आता ह्याच्यावरती उपचार घ्यायचे असेल तर ते उपचार खर्चिक असतात. तज्ज्ञ डॉक्टरांकडं कुठं जायचं, कुठं त्यांना भेटायचं, मला योग्य मार्गदर्शन मिळेल का, या सर्व गोष्टींचा प्रश्न आपल्या नातेवाईकांना पडतो. बरं, ज्यावेळेस कॅन्सर होतो त्यावेळेस पूर्ण कुटुंबच काळजीमध्ये एकदम स्वतःला वाहून जातं. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य उपचार, योग्य मार्गदर्शन, योजनांचा लाभ ह्या सर्व गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्हाला 11 ते 3 प्रत्येक बुधवारी दोन वेळेस, फर्स्ट आणि थर्ड वेडनेसडे ह्या वेळेस डॉक्टर लोबिन विन्सन सर तिथं OPD मध्ये असतील. त्या व्यतिरिक्त मी तर आहेच आहे, मी तर वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्येच आहे. मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. आणि कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकामध्ये जे काही योजना आहे, सर्व जे काही योजना आहेत, कॅशलेस सुविधा आहेत, या सर्व तिथं उपलब्ध आहेत. तर रुग्णाची कोणत्याही प्रकारची हेळसांड न होता, कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस जे योजनेमध्ये कोट केलेले नाहीत हे न घेता रुग्णांना अतिशय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळण्याचे गॅरंटीचे ठिकाण हे CCA आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र कार्लेकर. मी CCA हॉस्पिटलमध्ये गेल्या 3 वर्षापासून मेडिकल सर्व्हिसेस हेड या डेझिग्नेशनवरती मी काम करत आहे. आमच्याकडे प्रामुख्याने योजना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी राज्य सरकारने महात्मा जन आरोग्य योजना जी स्कीम राबवली आहे जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, रुग्णांसाठी ती अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये सामान्य व्यक्ती, सामान्य रुग्ण किंवा अगदी मध्यमवर्गीय जो रुग्ण आहे, मध्यमवर्गीय जो आपला महाराष्ट्रातला व्यक्ती आहे, त्याला कॅन्सरची ट्रीटमेंट, कॅन्सरचे उपचार ह्या योजनेमध्ये मोफत मिळतील, टोटली फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. आमच्याकडे भरपूर असे पेशंट्स असतात की ज्यांच्याकडं रेशन कार्ड, आधार कार्ड पण नसतं. तर तिथं आरोग्य मित्र आहे, आमचे सोशल वर्कर्स आहेत, मी आहेत, आमची टीम आहेत. आम्ही 24/7 अवेलेबल असतो. जर का ते असे काही डॉक्युमेंट्स नसेल तर आपण ते त्यांना मदत करतो आणि ते एकदा अवेलेबल झाल्यानंतर त्यांचं आपण योजनेमध्ये रुजू करतो, एनरोलमेंट होते आणि एनरोलमेंट केल्यानंतर विदिन 24 आवर्स, बऱ्याच वेळा if it is emergency, लवकर आहे, पटकन ट्रीटमेंट चालू करायचं आहे, आपण ETI, emergency treatment intimation ही पण एक सुविधा असते, ज्याच्यामध्ये आपण टेलिफोनिक कॉलद्वारे आपण गव्हर्नमेंटला इंटिमेट करतो की आम्ही ह्यांची इमर्जन्सी ट्रीटमेंट चालू करतो आहोत. विदाऊट वेटिंग फॉर अप्रुव्हल आपण ती ट्रीटमेंट चालू करू शकतो if it is emergency. ही सुद्धा सुविधा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. प्रामुख्याने MJPJ ही जी काही स्कीम आहे किंवा ही जी काही योजना आहे, त्याच्यामध्ये आम्ही वरून टॉपअप किंवा ॲडिशनली पैसे ब्लॅकने किंवा वेगळ्या स्वरूपामध्ये काहीही घेत नाही, हे मी ठामपणे सांगू इच्छितो. बाहेर काय चाललेलं आहे त्याबद्दल आपण नाही डिस्कस करणार. आमच्याकडं काय अवेलेबल आहेत हे आम्ही ठामपणे सांगू इच्छितो. दुसरी एक महत्त्वाची सुविधा आहे की ती PMJY. भरपूर सारे पेशंट्स, रुग्ण जे बाँड्रीवरती आहेत, महाराष्ट्र गुजरात, महाराष्ट्र MP, Maharashtra Karnataka, ह्या ज्या काही बाँड्रीजवरचे गाव आहेत, ह्या लोकांना बऱ्याच वेळा असं असतं की त्यांना नायदर महाराष्ट्रामध्ये येतात, नायदर ते तिकडच्या राज्यांमध्ये पण येतात. तर किंवा असे काही व्यक्ती आहेत, असे काही आपले सिटीजन्स आहेत की जे आउट ऑफ स्टेटचे नाशिकमध्ये सेटल्ड आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याकडं फॅसिलिटी अवेलेबल आहेत. त्यांचा आपण PMJY म्हणून जी सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, तर त्याच्यामध्ये आपण एनरोलमेंट करतो, रुजू करतो आणि त्याच्याद्वारे आपण त्यांना मोफत ट्रीटमेंट, मोफत उपचार दिल्या जातात.